Audio Jungle.
Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते सांगली पोलीस कल्याण अंतर्गत असलेल्या कृष्णा मॅरेज हॉल आणि बालवाडी नूतनीकरणाचं उद्घाटन. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कल्याण अंतर्गत असलेल्या कृष्णा मॅरेज हॉल आणि बालवाडीचं नूतनीकरण करण्यात आलं. सांगली जिल्ह्याचे वार्षिक निरीक्षणाच्या वेळी कृष्णा मॅरेज हॉल आणि बालवाडी नूतनीकरणाचं उद्घाटन आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र आणि श्रीमती वंदना सुनील फुलारी यांच्या शुभ हस्ते, तसंच संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, त्याचबरोबर श्रीमती शीतल संदीप घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन झालं. यावेळी श्रीमती रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक सांगली, तसंच सर्व शाखेचे प्रभारी अधिकारी हजर होते. या उद्घाटन समारंभावेळी सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनी कृष्णा मॅरेज हॉलच्या नूतनीकरणामुळे पोलीस अधिकारी, अंमलदार आणि इतर सामान्य नागरिकांना या हॉलचा वेगवेगळे समारंभ, इतर शासकीय कार्यक्रम चांगल्या रीतीनं घेण्यासाठी उपयोग होईल असं सांगितलं. उद्घाटनाच्या वेळी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी कृष्णा मॅरेज हॉल हा भविष्यामध्ये मल्टीपर्पज हॉलसारखा नावारूपाला येईल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू असं आश्वासन दिलं. सांगली जिल्हा पोलीस कल्याण अंतर्गत असलेल्या बालवाडीच्या नूतनीकरण उद्घाटनाच्या अनुषंगानं बालवाडीत असलेल्या चिमुकल्यांशी सुनील फुलारी यांनी संवाद साधून बालवाडी ही हसत खेळत शिक्षणाची सुरुवात असते, बालकांवर चांगले संस्कार झाले तर तो भविष्यात उत्कृष्ट नागरिक होण्यासाठी मदत होते, या उक्तीप्रमाणेच बालवाडीमध्ये येणाऱ्या बालकांवर उत्कृष्ट दर्जाचे संस्कार करण्याची जबाबदारी आपलीच राहील, तसंच या बालवाडीमधून उद्याचे चांगले संस्कारमय विद्यार्थी बाहेर पडतील अशा आशा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. संदीप घुगे यांनी बालवाडीला लागणाऱ्या इतर सोयी सुविधा तसंच साहित्य पुरवण्यात येईल याची ग्वाही दिली. यावेळी वंदना सुनील फुलारी आणि शीतल संदीप घुगे यांनी बालवाडीमधल्या चिमुकल्यांना खाऊचं वाटप करत शुभेच्छा दिल्या.